तो भीमाने फोडिले रे मडके गळ्यातले, भीमाने फोडिले रे मडके गळ्यातले, म्हणून चकाकते रे सोने गळ्यातले. भीमाने फोडले रे मडके गळ्यातले, म्हणून चकाकते रे सोने गळ्यातले. जर बाबासाहेबांचा जन्म भीमाईच्या पोटी झाला नसता तरी अजून आमच्या कितीतरी पिढ्या बर्बाद झाल्या असत्या. त्या बर्बाद होणाऱ्या पिढ्या आमच्या बापाने बाबासाहेबांनी वाचवल्या. आणि म्हणून आज आज वैभवात मी कुणाच्यामुळे, आज वैभवात मी कुणाच्यामुळे सुखाची सकाळ पाहतो भीमाच्यामुळे. आज वैभवात मी कुणाच्यामुळे, अरे सुखाची सकाळ पाहतो बा भीमाच्यामुळे, बा भीमाच्यामुळे. आणि म्हणून अरे मोल महागाच, अरे मोल महागाच. बघा, आज आयुष्यमान भीमराव कडाळे साहेबांनी स्मृतिदिन करत असताना बाबासाहेबांच्या मुळं, बाबासाहेबांच्या पुण्याईनं आम्ही स्मृतिदिन असो काय असो आम्ही थाटामाटात साजरा करतो. कारण का आम्हाला बाबासाहेबांनी सांगितलं, बौद्ध धर्म सांगतो, बौद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म नाही, जन्म एकदाच आहे आणि दुःख हे उगाळत बसायचं नसतं. आणि आजचा हा कार्यक्रम जी माऊली आपल्यातून निघून गेलेली आहे तिच्या गुणांना, तिच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम असतो. आणि म्हणून हे केवळ बाबासाहेबांच्या मुळे साध्य झालेलं आहे. आणि म्हणून अरे मोल महागाच खातोस अजना, अरे बदाम काजू पिस्ता, अरे बदाम काजू पिस्ता. आता बदाम काजू पिस्ता मिळायला लागलं, पण अरे उपाशी मेला असता, अरे उपाशी मेला असता रे जर का, अहो जर का, अरे भीमराव माझा नसता.
ऐका. अरे मोल महागाचं, अरे मोल महागाचं, मोल महागाचं खातोस लाजला, मोल महागाचं खातोस लाजला, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, हा. उपाशी मेला असता, उपाशी मेला असता रे जरी का, अहो जरी का भीमराव माझा.
उपाशी मेला असता रे जरी का भीमराव माझा, उपाशी मेला असता रे जरी का भीमराव माझा.
जर बाबासाहेबांचा जन्म भीमाईच्या पोटी झाला नसता, साता समुद्राच्या पलीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला गेले. 18-18 तास बाबासाहेबांनी अभ्यास करून अर्ध्या अर्ध्या पावाच्या तुकड्यावर राहून बाबासाहेबांनी एवढं मोठं ज्ञान मिळवलं. आणि तवा कुठं आम्ही माणसामध्ये आलो बाबासाहेबांच्या कष्टानं. काय म्हटलेलं? अहो परदेशी शिकाया माझा भीमराव गेला, माझा
भीमराव गेला, माझा भीमराव गेला.
अरे अर्धा पाव, अर्धा पाव खाऊन अभ्यास केला.
अर्धा पाव खाऊन अभ्यास केला, अर्धा पाव खाऊन अभ्यास केला.
अर्ध्या अर्ध्या पावाच्या तुकड्यावर राहून बाबासाहेबांनी एवढं मोठं ज्ञान मिळवलं. कसा बाबासाहेबांनी अभ्यास केला? 18-18 तासाची बघा ना, बघा ना, अरे भूक अभ्यासाची, अरे भूक अभ्यासाची होती होती बा भीमाला. बाबासाहेबांना फक्त अभ्यासाची भूक होती. बाबासाहेबांना पोटाची भूक नव्हती, बाबासाहेबांना अभ्यासाची भूक होती. आणि म्हणून 18-18 तासाची बघाना बघाना, अरे भूक अभ्यासाची होती, होती बा भीमाला. तुमच्या आमच्या साठी भीमान, सगळं आयुष्य बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या साठी भीमान लई खाल्ल्या खता, लई खाल्ल्या खता. अरे उपाशी मेला असता, उपाशी मेला असता रे जरी का, अहो जरी का भीमराव माझा.
उपाशी मेला असता रे जरी का भीमराव माझा. उपाशी मेला असता रे जरी का भीमराव माझा.
बहुजन समाजानं एक लक्षात ठेवायचं, बाबासाहेबांची चार लेकरं मातीमध्ये गेली तरी सुद्धा त्यांनी सगळं आयुष्य या बहुजन समाजासाठी खर्च करून सगळं आयुष्य तुमच्यावर बाबासाहेबांनी हे केलेलं आहे. शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासाठी बाबासाहेबांनी काम कार्य करून तुम्हाला मला जगायला, वागायला, राहायला शिकवलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचाराला कधी बेमान व्हायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराला बेमान होताल, कुत्र्याच्या मौतीने मेल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा. हा. हा. अरे केलं तुझ्यासाठी त्यानं जीवड्याचे रान त्याने.
जीवड्याचं रान त्यानं, जीवड्याचं रान.
हा. अरे तेव्हा कुठे, अरे तेव्हा कुठे कळला रे तुला स्वाभिमान?
तेव्हा कुठे कळला रे तुला स्वाभिमान? तेव्हा कुठे कळला रे तुला स्वाभिमान?
स्वाभिमान कशाला म्हणतात आम्हाला माहित नव्हतं. आणि म्हणून अरे जोवरी जिवंत तू ठेव त्याची जाण, अरे भीम पुण्याईने, अरे भीम पुण्याईने तुला नाही कसली वाण.
भीम पुण्याईने तुला नाही कसली वाण, भीम पुण्याईने तुला नाही कसली वाण.
बाबासाहेबांच्या मुळे आम्हाला काय कमी नाही, पण जे लोक बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबासाहेबांच्या विचाराला बेमान होतात का? स्वार्थापायी जय भीम कशाला, स्वार्थापायी जय भीम कशाला, अरे मुखामध्ये नुसता, मुखामध्ये नुसता, अरे उपाशी मेला असता, उपाशी मेला असता रे जरी का, अहो जरी का भीमराव माझा.
उपाशी मेला असता रे जरी का भीमराव माझा, उपाशी मेला असता रे जरी का भीमराव माझा.
वयाच्या 9व्या वर्षी बाबासाहेबांची आई भीमाई निघून गेल्यानंतर बाबासाहेबांना आईचं प्रेम मिळालं नाही, पण भीमाईच्या आणि रामजीच्या पोटी जन्माला आलेलं बाळ लहानपणापासून बाबासाहेबांनी संघर्षाचे काटे तुडवत तुडवत आम्हाला सुखाची हिरवळ बाबासाहेबांच्या मुळे आम्हाला मिळालेली आहे. आणि म्हणून अरे भीमराव माझा भीमराव, अरे भीमराव लहानाचा मोठा बघा झाला,
मोठा बघा झाला, हो मोठा बघा झाला.
कसा मोठा झाला? भीमराव लहानाचा मोठा बघा झाला, कसा? अरे तुडवीत तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा,
तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा.
आणि पहिल्यापासून अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला, बंड
पुकारून झाला, बंड पुकारून झाला.
कोण होता? हा. हो सुभेदार, सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा.
सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा, सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा.
बाबासाहेबांच्या मुळे घरापर्यंत, दारापर्यंत सिमेंटचा रस्ता आला. दुःखाचे काटे सगळे निघून गेले. आता सुखाची हिरवळ बाबासाहेबांच्या मुळे आम्हाला बघायला मिळाली. आणि म्हणून शेवटी म्हटलेलं.